चला तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत शेवग्याची आमटी. त्यासाठी मी हे दोन शेवग्याच्या शेंगा कापून असं मिडियम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहे. त्याच्यावरचे सालीसुद्धा काढून घेतलेले आहे आणि हे शिजवण्यासाठी एक ते दीड गिलास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, म्हणजे शेवग्याची आमटी टेस्टी होते. आणि जरा आदानी युजस तर गरम करायचं आहे. त्यानंतर त्याच्यात शेवगा घालून थोडा वेळ झाकण लावून शिजवायचा आहे. त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. शेंगा छान असं आपल्या शिजलेल्या आहेत, बघू शकता. आमटी बनवण्यासाठी आपण एवढ्या साहित्याचा वापर करणार.
गड्डा लसूण
मधला मी अर्धा गड्डा एवढ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. कोथिंबीर अशी सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. टोमॅटो, एक कांदा आणि अर्धा चमचा हळद आपण घेणार आहोत. आपण घेणार आहोत. अर्धा चमचा मोहरी पण घेणार आहोत. एवढ्या शेंगा मी चांगलं खमंग असं भाजून घेतलेल्या आहेत.
एवढ्या रोज
रोजच्या स्वयंपाकासाठी खलबत्ता आणि रुचण्याचाच वापर करते. तुम्ही जर अर्जंट असेल तर ह्याचा मिक्सरमध्ये सुद्धा वाटण बनवू शकता. मला खलबत्त्यातलंच आवडतं.
म्हणून
असं मी बारीक छान वाटण करून घेतलेलं आहे. आता कोथिंबीर कोथिंबीर आणि लसूणचं पण आपण असं बारीक वाटण करून घेणार आहोत. ह्याच्यासाठी आपल्याला कोथिंबीर, लसूण आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करावं लागणार आहे. कोथिंबीर लसूणचं वाटण घातल्यामुळे आमटीला एक वेगळी चव येते, आमटी फार चविष्ट होते.
आपलं वाटण
तयार झालेला आहे, हे पहा. त्याच्यामुळं आपली आमटी शेवग्याची खूप टेस्टी आणि चवी. आता आपण आपोट टोमॅटो घेतलेला,
बघ चालू का झालंय का?
त्याच्यासाठी दोन काड्या कढीपत्ता पण आपण घेणार आहोत फोडणी द्यायसाठी. आता आपण आमटी करण्यासाठी एक तांब्या पाणी गरम करायला ठेवणार आहोत पातेल्यात. गरम पाणी घातल्यामुळे आमटीला वेगळीच चव येते छान. पाणी गरम झाले की आपण हे काढून घेणार आहोत तांब्यात. आमटीसाठी आपल्याला तेलाची गरज लागून घेणार आहोत पातेल्यात.
चटणी पण दाखव मसाले.
एक ते ते दीड माप तेल आपण आमटीसाठी वापरणार आहोत. तेल चांगलं गरम झाले की लगेच आपण त्याच्या जिरं मोहरी तडतडण्यासाठी टाकणार आहोत. जिरं मोहरी आपले चांगले तडतडू द्यायचे आहे. जिरं मोहरी तडतडली की लगेच त्याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला ब्राऊन होजोस तर परतवायचा आहे.
अय, फॅक्टरी चालू कर.
कांदा चांगला ब्राऊन झाला, लगेच आपण ह्याच्यात कढीपत्ता तडतडण्यासाठी टाकणार आहोत. लगेच आपण बारीक चिरलेला टोमॅटो ह्यात टाकणार आहोत. लगेच ह्याच्यात हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद आपण घेतली होती ह्यासाठी. आपण वाटण केलेलं कोथिंबीर आणि लसूणचं पेस्ट टाकणार आहोत. आता हे चांगलं एकत्र एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे परतवून. हे चांगलं परतवून घेतलं की लगेच ह्याच्यात एक चमचा लाल चटणी आणि एक एक चमचा काळं तिखट असं दोन्ही मिळून आता हे चांगलं परतवून मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं की लगेच आपण शिजवलेल्या शेंगा ह्याच्यात टाकून द्यायचं आहे.
ती पोतं लाव, पोतं पाणी लाव.
हे टाकले का जर आपण गरम पाणी केलेला अर्धा तांब्या पाणी ह्याच्यात तोपर्यंत ठेवून घ्यायचं आहे. आमटी आता आपली उकळलेली आहे. आता आपण शेंगदाण्याचं कूट मिक्स केलं आहे ह्याच्यात. हे पहा किती छान अशी आपली शेवग्याची आमटी तयार झालेली आहे. एकदम मस्त असे कलर पण आलेला आहे आमटीला. एकदा ट्राय करा. जर आवडली रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. हा माझा पहिला व्हिडिओ होता, त्यामुळे काही चुकलं तर माफ करा.